नमस्कार मंडळी, sonali kitchen katta recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज रेसिपीचा व्हिडिओ न करता अगदी वेगळ्या पद्धतीचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर इथं मी जो आहे नवीनच खलबत्ता घेऊन आलेली आहे. ते वापरण्यापूर्वी ही प्रोसेस काय करतात किंवा वापरण्यापूर्वी काय करायचं असते खलबत्त्याला हे तुम्हाला आज मी सांगणार आहे. तर इथं जे नवीनच खलबत्ता आणलेला आहे त्याला मी तारेच्या घासणीनं थोडंसं घासून घेतलेला आहे. मग नंतर ह्यामध्ये भिजवलेले तांदूळ अशा पद्धतीने घासून घ्यायचे आहेत खलबत्त्याला, जेणेकरून त्याची जी कच असते किंवा बारीक मातीचे कण ते बनवताना ते मातीचे कण जे आहेत ते निघून जाण्यासाठी हे अशा पद्धतीनं आपण त्याला थोडंसं एक दोन वेळेस प्रोसेस करतात. ते ही माझी आजीची पद्धत आहे. ती दोन ते तीन वेळेस ह्यामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे धान्य वस्तू कुटून घेत असते, जेणेकरून जी काळी कचकच आहे ती निघून जाते. आपण ह्यामध्ये काही कुटलं तरीही मग नंतर आपणाला दगडाचा कच लागत नाही. तर ते मी तांदळाचं झाल्यावर लगेच हे धुवून घेतलं आणि त्यामध्ये जाड मीठ असतं ना, मोठं मीठ जे टाकून घ्यायचं, ह्या मिठाने सुद्धा अगदी पाच मिनटं आपणाला हे छान असं घासून घ्यायचं, जेणेकरून त्याची कच निघून जाईल आणि हे आपलं खलबत्ता चांगल्या प्रकारे तयार होतो. तर जाड मीठ नसेल तर तुम्ही अशा पद्धतीनं त्यामध्ये थोडीसे ज्वारी टाकून साधं मीठसुद्धा कुटू शकता. तर हे सगळीकडून मी कुटून घेतलेलं आहे, जेणेकरून वरच्या साईडने सुद्धा अशा पद्धतीनं आपल्याला घासून कुटायचं आहे. साईडने सुद्धा असं ज्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघा तुम्ही मीठ किती पांढरं होतं आणि कुठल्यावर काळं किती झालेलं आहे. हे सगळं धुवून घ्यायचं. आता तुम्ही कोणतेही पानाचे सॉरी भाजीचे देठं घेऊ शकता, मेथीचे किंवा कोथिंबिरीचे, पण माझ्याकडं देठं अवेलेबल नव्हते, तर थोडीशी मी इथं शेपूची भाजी थोडी पिवळसर झाली होती तीच घेतलेली आहेत, त्याचे देठं घेतलेले आहेत. हे दोन तीन प्रोसेस करायचं, मग नंतरच आपणाला हा खलबत्ता आपल्या वापरात घ्यायचा आहे, जेणेकरून तो चांगला तयार होईल. तर बघू शकता तुम्ही इथं मी ही जी भाजी आहे ते सुद्धा छान प्रकारे कुटून घेते. तर पूर्वी काळी मिक्सर वगैरे नव्हतं, तर अशा पद्धतीचे खलबत्ते पाटा वरवटे वापरायचे. तर ते कसे तयार करायचे मी हे प्रोसेस सगळी माझ्या गावाकडे विचारून घेतली होती. मी पहिल्यांदाच खलबत्ता घेतले, शहरात आपण जास्त खलबत्ता वगैरे वापरत नाही. तर बघू शकता अशा पद्धतीनं ते सुद्धा धुवून टाकली. आणि लास्ट अगदी महत्त्वाची प्रोसेस आहे, तर ही जे खोबरं असते ना ते खोबरं एकदम काळपट आपल्याला गॅसवर भाजून घ्यायचं, काळसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आणि या खलबत्त्यात कुटायचं. तर ही प्रोसेस अगदी महत्त्वाची आहे.
ते दोन तीन प्रोसेस तुम्ही एखादं स्किप केलं तरीही चालेल, पण ही जी प्रोसेस आहे ती आवर्जून करा, जेणेकरून हे अगदी छान असं तयार होते. जे आता खोबरं आहे ते सगळीकडून घासून घेतलं, त्यामधलं जे तेल आहे ते चांगल्या प्रकारे ह्याला लागतं आणि त्याची जे बारीक कण निघायची प्रोसेस थांबवतो आणि कच निघणार नाही. आणि हे असंच ठेवायचं, आपणाला लावायचं बारीक एकदम कुटून लावून असंच एक अर्धा तास ठेवायचं किंवा रात्रभर ठेवलं तरीही चालेल. ह्याला आपणाला हळद आणि तेल लावतात काही जण, ते सुद्धा लावायची गरज नाही. ही खूप छान प्रोसेस आहे आणि आपला खलबत्ता जो आहे छान असा तयार होतो. ही नक्की प्रोसेस करा आणि सगळीकडून हे घासून घ्या आणि अर्धा तास हे तसंच ठेवून यामधलं जे एक्स्ट्राचं खोबरं आहे ते काढून तुम्ही अशा पद्धतीनं उन्हातसुद्धा ठेवू शकता. अर्धा ते एक तास किंवा रात्रभरासाठी तुम्ही हे ठेवू शकता. तर त्यामुळे छान असं आपलं हे खलबत्ता एकदम चांगला तयार होतो आणि अजिबात याला कच निघणार नाही. ही प्रोसेस नक्की करा. तर मी इथं अर्धा ते एक तास ठेवलेला आहे आणि आपले हे खलबत्ता जो आहे आता वापरण्यासाठी तयार आहे. तर ह्यामध्ये मी पुढच्या व्हिडिओमध्ये छान असा टोमॅटोचा ठेचा बनवून दाखवणार आहे. त्यासाठी माझ्या व्हिडिओला लाईक करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि साईडला दिलेल्या घंटीवर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.